आमदार बबनराव लोणीकरांच्या वादग्रस्त वक्तव्याचा तीव्र निषेध, कळंबमध्ये शिवसेनेचे जोरदार आंदोलन. भारतीय जनता पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी नुकतेच शेतकरी आणि महिलांसंदर्भात अत्यंत असंवेदनशील व अपमानजनक विधान केल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज सकाळी 11 वाजता शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अनेक शेतकरी बांधव छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमले. आंदोलकांनी लोणीकर यांच्या प्रतिमेस जोडे मारून लोणीकरांच्या अहंकारी वृत्तीविरोधात जोरदार घोषणा दिल्या. यावेळी बोलताना शिवसेना तालुका प्रमुख सचिन काळे म्हणाले, भाजपा आमदारांकडून सातत्याने शेतकरी आणि महिलांचा अपमान केला जात आहे. बबनराव लोणीकर यांचे वक्तव्य हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारे नाही. आम्ही हा अपमान कदापि सहन करणार नाही. शिवसेना आपल्या पद्धतीने उत्तर देईल. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख प्रदीप मेटे, शहर प्रमुख विश्वजीत जाधव, निवडणूक प्रमुख संजय मुंदडा, श्याम नाना खबाले, सागर बाराते, संतोष लांडगे, संजित मस्के, अफसर पठाण यांच्यासह अनेक शिवसैनिक, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे काही काळ छत्रपती शिवाजी महाराज चौकातील वातावरण तापले होते.
विरोधी भाजप सरकारचं करायचं काय? बबनराव लोणीकरचं करायचं काय? महायुती सरकारचा, शेतकऱ्यांना शिव्या देणाऱ्या सरकारचा, अरे भाजप सरकारचं करायचं काय? तानाजी पंताचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. जय भवानी, जय भवानी. बबनराव लोणीकरचा बाप कोण? बबनराव लोणीकरचा बाप कोण? भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय?
भाजप सरकारचं करायचं काय?
अरे या बोबड्याचं करायचं काय? अरे या बोबड्याचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी! जय भवानी! जय भवानी!